गुरुचरित्र अध्याय 30 विस्तृत कथासार. अध्याय 30 मध्ये श्रीगुरूंच्या महिमा, भक्तांची निष्ठा आणि गुरुकृपेची अद्भुत फळं याचं वर्णन येतं. कथासार. एक ब्राह्मण आपली पत्नी, मुलं आणि कुटुंबासह फार संकटात जगत होता. दारिद्र्याने हैराण झालेला तो श्रीगुरूंच्या चरणी येतो. तो ब्राह्मण श्रीगुरूंना विनंती करतो, स्वामी, आम्हाला दरिद्र्याचा मोठा त्रास आहे. उपासमारीने लेकरं व्याकुळ झाली आहेत. आपण करुणासागर आहात, दीनदयाळ आहात. आमच्यावर कृपा करा. श्रीगुरु त्याला म्हणाले, दारिद्र्य, रोग, संकट ही मनुष्याच्या पूर्वकर्माची फळं आहेत. पण गुरुकृपा मिळाली तर ही बंधनं सुटतात. सत्य, दया, दान, ब्रह्मचर्य आणि भक्ती यांच्या आचरणाने पापांचा नाश होतो. श्रीगुरु पुढे त्या ब्राह्मणाला उपदेश करतात. श्रीविठ्ठल, नारायण, शिव, देवी, सूर्य अशा कोणत्याही स्वरूपाने ईश्वराची भक्ती केली तरी त्याचं फळ मिळतं. संतगुरूंची सेवा केली, नामस्मरण केलं तर दारिद्र्य नाहीसं होतं. जे भोगायचं आहे ते टळत नाही, पण भक्तीने त्याचा परिणाम फार हलका होतो. श्रीगुरु त्या ब्राह्मणाला आशीर्वाद देतात आणि सांगतात की त्याच्या घरात पुढे सुखसमृद्धी येईल. अध्यायातील मुख्य शिकवण. कर्मफळ अटळ आहे, पण गुरुभक्ती व ईश्वरनामामुळे ते सहन करण्याची शक्ती मिळते. संतगुरूंची सेवा ही सर्वात मोठी साधना आहे. दारिद्र्य, रोग, संकट ही मनाची कसोटी आहे, त्यातून धैर्य व भक्ती वाढते. गुरुकृपा असेल तर जीवन आनंदी होतं. हा अध्याय वाचताना असं जाणवतं की श्रीगुरु आपल्या भक्तांना फक्त भौतिक सुखासाठी नव्हे तर आध्यात्मिक उन्नतीसाठी योग्य मार्ग दाखवतात.